पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
बेडग येथील आंबेडकर चळवळीचे युवा कार्यकर्ते करणार भाजपमध्ये प्रवेश. तालुका मिरज बेडग वृत्त सविस्तर वृत्त असे की माजी कामगार मंत्री तथा पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांची बेडग येथील आंबेडकर चळवळीचे युवा कार्यकर्ते राकेश कांबळे यांनी भेट घेतली. खाडे हे बेडग येथील विविध गणेश मंडळ भेटीगाठी देत असता दरम्यान राकेश कांबळे यांनी आमदार खाडे यांचे स्वागत करत भेट घेतली. बेडग गावातील केलेली विकास कामे आणि प्रामुख्याने समाजातील अडीअडचणी सोडवण्यासाठी खाडे यांच्या माध्यमातून प्रयत्न होत असल्याने भाजपमध्ये पक्षप्रवेश करणार असल्याचे त्यांनी सांगितले. त्यांच्याबरोबर अनेक चळवळीतील असंख्य कार्यकर्ते प्रवेश करणार असल्याचे ते म्हणाले. Dharmveer News, Vikrant Londhe, Bedag.